नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र बर्वे, ज्योतिष शिरोमणी, गोल्ड मेडलिस्ट आणि वास्तू सोनोग्राफीचे प्रणेते. आज आपण लक्ष्मीपूजन ह्याला आणखीन एक पर्यायी दिवस असतो याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आता ज्यांना लक्ष्मीपूजन शक्य नाही अशांसाठी आपल्याकडे एक आपल्या शास्त्रातच त्याचा पर्याय दिलेला आहे. लक्ष्मीपूजन समजा तुमच्याकडे काही अडचणी असतील, जर काही प्रॉब्लेम असतील, महिलांचे प्रॉब्लेम असतील, एखाद्या व्यापाऱ्याला काही जमत नसेल, कोणाकडे सूतक असेल, दिवाळीसाठी जे काही व्यापारी आहेत म्हणजे वस्त्र म्हणजे कप कापड विक्रेते, हारवाले, मिठाईवाले, फराळाचं बनवणारे, फराळाचे विक्रेते, रस्त्यावर जे आपण पाहतो सगळे काही लक्ष्मीपूजन किंवा दिवाळीचं साहित्य विकणारे लोक असतात हे सगळे, त्याचप्रमाणे पोलीस खात्यातले, त्यांना ड्युटीवर सुट्टी मिळत नाही, सैन्यामधले लोक, अशा सर्वांना जे काही असं लक्ष्मीपूजनच्या दिवशी पूजा करणं शक्य नाही अशा सर्वांसाठी आपल्याकडे एक पर्यायी दिवस आहे. आपल्या हिंदू शा धर्मामध्ये बऱ्याच पूजांसाठी असे पर्यायी दिवस दिलेले आहेत, कुठल्याही बंधनात अडकून ठेवलेलं नाही आहे. याला घबाड योग म्हणतात. हा लक्ष्मीपूजन झाल्यानंतर बरोबर षष्टीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनानंतर येणाऱ्या पहिल्या षष्टीला घबाड योग म्हणतात. ह्या दिवशी तुम्ही अगदी लक्ष्मीपूजनसारखी पूजा करायची. लक्ष्मीपूजनात जे काही साहित्य वापरतो तसंच वापरायचं आहे. ह्या पूजेचे अनेक फायदे होतात आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी लक्ष्मीपूजन पण केलेलं आहे, अशांनी पुन्हा एकदा लक्ष्मीपूजन घबाड योगाला केलं तर नक्कीच फायदे होतात. कुठले तरी अडकलेले पैसे येतात, न मिळणारे पैसे येतात, प्रॉपर्टीचे वाद मिटतात, कुठून तरी अचानक पैसे मिळतात. जे सीझनल व्यापारी आहेत त्यांना एखादा सीझन असे अफाट पैसे मिळवून देतो. यासाठी लक्ष्मीपूजन झालं नाही तर घाबरू नका. बरोबर लक्ष्मीपूजनानंतर षष्टीच्या दिवशी परत एकदा लक्ष्मीपूजनसारखी पूजा करा आणि अनेक फायदे मिळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आयकॉनला लिक क्लिक करा.